तर नमस्कार, मी सारिका आणि आजच्या ऑफरमध्ये मी घेऊन आली आहे तुम्हाला लकी चॅम्प पेन. ह्यांना ज्यांना वापरायचा आहे, कोणत्याही लकी कामासाठी तुम्ही हा पेन वापरू शकता. पेनला कोटिंग आहे चांदीचं आणि वर अशा मस्तपैकी पॅकेजिंगमध्ये हा येत असतो. आपण या प्रकारे त्याला बंद करू शकतो आणि ओपन केल्यावर अशी त्याच्यामध्ये लाईट असते. त्यामुळं गिफ्ट ऑप्शन बड्डेला द्यायचा आहे, फ्रेंडला द्यायचा आहे, लग्नात द्यायचा आहे, कशासाठी पण हा एकदम छान ऑप्शन आहे. ज्याला वापरायचा आहे त्याच्या नावाची रेकी मस्त पर करून दिली जाती. तर स्टॉक सगळा संपला होता, तरी स्टॉक झालेला आहे परत, तरीसुद्धा थोडेसेच पीस आहेत आपल्याकडं, एवढेच पेन शिल्लक आहेत. तर आजही पेनवर ऑफ पेनचा हे चालू आहे. तर ज्यांना ज्यांना अजून पेनची माहिती कळली नसेल किंवा काय, तर हा चांदीचा पेन आहे, याच्यावर लकी चॅम्प रेकी करून दिली दिली जाते. तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या कामाला साईन करायला हा पेन वापरू शकता किंवा एक लकी पेन म्हणून कायमस्वरूपी जवळ ठेवू शकता. या प्रकारची रेकी याच्यावर दिली जाते. तर बघा, चटकन उठा आणि पटकन आजच्या ह्याला बुकिंग करून टाका, म्हणजे पाडव्याला तुम्हाला एक नवीन पेन येईल की तुम्हाला काहीतरी नवीन लक येईल त्याच्याबरोबर. तर ह्या चांदीच्या पेनचा उपयोग अनेक साऱ्या लोकांनी केला आहे आणि ते खूप खुश आहेत. तर त्याचप्रमाणे तुम्ही करू शकता. पेनला परत परत रेकी लागते का? तर पेनला परत रेकी लागत नाही. जर पेन तुम्ही एकट्याने वापरला तर एकट्याच्याच नावावर पेनची रेकी होणार आणि त्यांनीच तो पेन वापरायचा आहे. तर रेकी कधीही कुठेही जाणार नाही. आयुष्यभराची रेकी, त्याचं जोवर पेनाचं जोवर आयुष्य आहे तोवर त्याची रेकी कायम राहील. पण तुम्ही जर दुसऱ्याच्या हातात पेन दिला, काय झालं तर त्याची रेकी मात्र जाईल. त्या स्वतःचा स्वतः लकी चॅम्प म्हणून हा पेन वापरा आणि एवढ्या सुंदर पॅकेजिंगचा, लाईट आहे इथं, सुंदर पॅकेजिंगचा आनंद तुम्हीसुद्धा घ्या. बड्डे गिफ्ट, कुठल्याही गिफ्टसाठी अगदी बॉक्स वगैरे मस्तपैकी आहेत. तर चला, आज आपला गुरुवार आहे, साईंचं नाव घ्या आणि झटकन उठून पटकन पेन बुक करून टाका वरती दिलेल्या नंबरवरती.